कोपरगाव - मुंबादेवी तरुण मंडळ आयोजित वार्षिक दर्शन यात्रा यंदा 7व्या वर्षी आयोजित करण्यात आली होती. मात्र अतिवृष्टीमुळे यात्रेचा प्रवास अर्धवट ठेवून रद्द करण्याचा निर्णय मंडळाने घेतला. या निर्णयाचे विशेषतः महिलांकडून स्वागत करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे ना नफा ना तोटा या तत्वावर ही यात्रा आयोजित केली जाते. या वर्षी यात्रेचे नेतृत्व मंडळाचे अध्यक्ष सुनील फंड व पदाधिकारी यांनी केले. यात्रेमध्ये कोटमगाव, नस्तनपूर, पाटणादेवी, चाळीसगाव, धुळे येथील एकविरा देवी व चंदनपुरी खंडोबा दर्शनाचा समावेश होता. यात्रेचा शुभारंभ श्री विघ्नेश्वर चौकातून माजी नगराध्यक्ष गणेश आढाव यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. या यात्रेमध्ये कोपरगावातील 200हून अधिक महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तथापि कोटमगाव देवीचे दर्शन घेतल्यानंतर पुढे होणाऱ्या मुसळधार पावसामुळे संभाव्य धोका टाळण्यासाठी अध्यक्ष सुनील फंड यांनी पदाधिकारी व भाविकांशी चर्चा करून तातडीने यात्रा रद्द करण्याचा निर्णय घेतला. लवकरच नव्याने यात्रा आयोजित करण्याचे आश्वासन मंडळाकडून देण्यात आले आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुनील फंड, राजेंद्र कपवते, सुनील मोरे, गोपाल वैरागळ, विवेक फंड, कार्तिक बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. तर महिला पदाधिकाऱ्यांमध्ये सौ ज्योती वखारकर, सौ सारिका फंड, सौ रेखा खडांगळे, सौ नीता मोरे, सौ संध्या भालेराव, सौ वैशाली आडाव यांच्यासह अनेक महिलांनी सहभाग घेतला.
श्री मुंबादेवी मित्रमंडळ यांचं हे 7वं वर्ष आहे. तर आमचा हा अनुभव पहिल्याच वर्षीचा आहे, पण सुनील भाऊ फंड यांच्या आयोजनांनी आम्ही इथे आलेलो आहे. तर आमच्या ह्या सर्व महिला इतक्या इच्छुक आहे की सुनील भाऊंमुळे आमची ही यात्रा घडणार आहे आज. तर यांची 3.5 शक्तिपीठाची यात्रा झालेली आहे. तर ही यात्रा आज आपली कोटमगाव, नस्तनपूर,
पाटणादेवी,
एकविरा देवी, पाटणादेवी आणि चंदनपूर खंडोबा ह्या ठिकाणी जाणार आहे. तर ह्या यात्रेसाठी आम्ही आज खूपच इच्छुक आहे. पावसाच्या गोंधळामुळे आज थोडा उशीरही होत आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, पण आज आम्ही म्हणजे खूप आनंदाने आलो आहे तिथे. ही यात्रा अशीच पुढे चालत राहो यासाठी आम्ही पुढच्या यात्रेलाही परत इच्छुक राहणार आहे आणि ही यात्रा अशीच घडत राहो. धन्यवाद.
ए विवेक, तुला 2 नंबरच्या गाडीत देऊ का?
आहे आणि 7 वर्ष आम्हाला चांगलं दर्शन घडवून आणलेलं आहे ह्या मंडळाच्या अध्यक्षांनी आणि ह्या वर्षी त्यांनी चांगल्या ठिकाणी ट्रिप काढलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
पिशवीत आहे का रे दोऱ्याचा बंडल? हा नाही ना,
आणि आता आम्ही पाटणा देवी, एकविरा आई, चंदनापूरचा खंडोबा हे आम्ही कधी पाहिलेले नाहीये, त्यांच्या याच्यामुळे आम्हाला हा योग आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नाही.
मुंबादेवी तरुण मंडळ दरवर्षी नवरात्र उत्सवात यात्रेचं आयोजन करतं, काय सांगणार आपण मुंबादेवीबद्दल?
आणि त्यांचं नियोजन बी छान असतं मुंबादेवी मंडळाचं, त्याच्यामध्ये काहीच शंका नाहीये. आणि ह्या वर्षी बी त्यांनी चांगली सोय केलेली आहे महिलांची, त्याच्यामुळे सगळ्या महिला मुंबादेवी मंडळात त्या अध्यक्षामुळे सगळ्या महिला उत्साहाने येत राहतात, म्हणून त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी संगीता मोकळ.
आम्ही मुंबादेवी तरुण मंडळतर्फे दरवर्षी सातवं वर्ष आमचं हे सुनील भाऊ फंड आम्हाला दरवर्षी सुखरूप यात्रेला नेता व सुखरूप आम्हाला सांभाळून आणतात. आम्ही सर्व महिला ना नफा ना तोटा या तत्वावर ते आमची ट्रिप काढतात. त्यांच्यामुळं आमच्या सर्व देवांचे दर्शन व्यवस्थित होतात. ते आम्हाला सुखरूप नेऊन सुखरूपपणे घरी आणतात.
श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती, राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
नवरात्र उत्सवानिमित्त गेल्या 7 वर्षापासून कोपरगाव शहरात आणि गावठाणातल्या महिलांना सोबत घेऊन गेल्या 7 वर्षापासून मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने आम्ही महिलांच्या ना नफा ना तोटा या तत्वावर घेऊन जात असतो. महाराष्ट्रातील सुरुवातीला वणी, मोठा देवी, राशींची देवी, करमाळा, तुळजाभवानी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरगड आणि कोल्हापूर 3.5 फूट पूर्ण झालेली. आणि पुढच्या वर्षी आम्ही एक नवीन संकल्प केलेला आहे, तो थोड्या दिवसात कोपरगावच्या निदर्शनास येईलच. आजपर्यंत चांगल्या पद्धतीत महिलांनी प्रतिसाद दिला. आज कालपासून कोपरगाव शहरात प्रचंड पाऊस होता आणि महाराष्ट्रात रेड अलर्ट सांगितलेला आहे, तरी महिलांचा पहाटे 4 पासून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्या इच्छा का भगवतीचं दर्शन घ्यायचं आहे, कोणत्याही परिस्थितीत आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आम्ही थोडासा उशीर झाला, परंतु आज त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मुंबादेवीच्या आशीर्वादाने आज आम्ही यात्रेला प्रयाण करतोय.
भगवान की
रिपोर्ट प्रमोद पवार सह कॅमेरामॅन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.